पितृपक्षाच्या मुहूर्तावर छावा क्रांतीवीर सेना नाशिकच्या वतीने नवीन नाशिकमधील खड्डेमुक्त रस्त्यासाठी अनोखे आंदोलन. पितृपक्षाचा हा काळ पितरांसाठी अर्पण करण्यात आलेला आहे असे शास्त्रानुसार सांगतात. पितृपक्षात काही उपाय केल्याने पितृ ऋणापासून आपल्याला मुक्ती मिळते, तसेच अनेक समस्यांपासून सुटका होते. पितृपक्षात मनोभावे काही पितृंना मागितले तर ते लवकर आपल्या समस्या मार्गी लावतात. हे समजून कधीपासून नाशिक शहरात खड्ड्यांचे साम्राज्य दिसून येते आहे. प्रत्येक ठिकाणी खूप मोठे खड्डे हे झालेले आढळून आलेले आहेत. खूप वेळेस नाशिक महानगरपालिका आणि प्रशासन यांना निवेदन देऊन सुद्धा, आंदोलन करून सुद्धा हे खड्डे बुजवले जात नाहीत. ह्या खड्ड्यांमुळे नागरिकांना खूप शारीरिक आजारांना तसेच मानसिक त्रासाला सामोरे जावे लागते. अपघाताचे प्रमाण दिवसेंदिवस वाढतच चाललेले आहे, तरीसुद्धा महानगरपालिका या खड्ड्यांकडे दुर्लक्ष करते आहे. या खड्ड्यांमुळे अपघाताचे प्रमाण जास्तीत जास्त वाढते आहे. या सर्व मागण्या पूर्ण होत नसल्यामुळे आज छावा क्रांतीवीर सेना नाशिकच्या वतीनं त्रिमूर्ती चौक या ठिकाणी खड्ड्यांचे श्राद्ध घालण्यात आले. यावेळी खड्ड्यांना पुष्पहार, गुलाल, कुंकू, हळद या सगळ्यांची विधिवत पूजा करण्यात आली. तेने करून महानगरपालिका नव्हे तर पूर्वज तरी आपले नवीन नाशिकचे खड्डे दुरुस्त करतील. हे आंदोलन छावा क्रांतीवीर सेनेचे नाशिक जिल्हाप्रमुख आशिष नाना हिरे, शहर अध्यक्ष योगेश नाना गांगुर्डे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. यावेळी छावा क्रांतीवीर सेनेचे आबा पाटील, राहुल काकळीज, शुभम महाले, योगेश आहिरे, गोपी पगार, जितेंद्र पाटील, दर्शन चव्हाण आदींसह नागरिक उपस्थित होते. एन सी एन न्यूजसाठी सचिन देवटे, नवीन नाशिक.